कृषी प्रधान ही वृत्तवाहिनी प्रामुख्याने विदर्भापासून सुरू होत आहे. ही एक अशी वाहिनी आहे की ज्याच्यात सर्व कृषी विषयक माहिती, उदाहरणतः शेतमालाचे बाजारभाव, वातावरण, रोग, रोगाचं निदान व अन्य फक्त शेतीविषयक माहिती देणारा माझ्या तरी मते हा पहिलीच वृत्तवाहिनी आहे. मी म्हणून पहिले सगळ्यात प्रथम कृषी प्रधानला शेतकऱ्याकडून, महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्याकडून, प्रामुख्याने विदर्भाच्या सर्व शेतकऱ्यांकडून शुभेच्छा देतो. विदर्भापासून सुरू होणारी ही वृत्तवाहिनी आहे. मागील काही वर्षापासून विदर्भामध्ये नापिकी, कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, हे सगळं आपण पाहत आहोत. त्या सगळ्यामुळे एक शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यामुळे शेतमजूरसुद्धा हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला दुसरं कोणताही जोडधंदा नाही. शेतकऱ्याला फक्त शेतीवर अवलंबून राहावं लागते आणि अनियमित किंवा निसर्गाच्या लहरीपणामुळे म्हणा किंवा अनियमित पावसामुळे म्हणा, शेती करणे आज हा कठीण व्यवसाय झालेला आहे. पण शेतकऱ्यांना अचूक माहिती आणि प्रामुख्याने सायंटिफिक माहिती पुरवणे ही आज काळाची गरज आहे. त्याच्यात माझ्या तरी मते बऱ्याचशा गोष्टी आहे. एक गोष्टी आहे ते आहे इरिगेशन, सिंचन. दुसरी गोष्टी आहे अर्थपुरवठा आणि तिसरी गोष्टी आहे मार्केटिंग. म्हणजे 3M जरी म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. मान्सून, मार्केटिंग आणि तिसरा M हे काही चुकीचं होणार नाही. म्हणजे मनी ज्याला आपण म्हणतो की अर्थव्यवस्था, कमी व्याजात जर पैसे मिळाले, हे जर शेतकऱ्याला जर आपण या वाहिनीच्या माध्यमातून जर मिळवून देऊ शकलो, या वाहिनीच्या माध्यमातून जर आपण शासनाचा, राज्य शासनाचं किंवा केंद्र शासनाचं लक्ष शेतकऱ्याकडे जास्त केंद्रित करू शकलो, तर मला असं वाटतं की ही वाहिनीचं अत्यंत चांगलं काम राहील. आणि माझ्या तरी मते ही वाहिनी तेच काम करणार आहे आणि प्रामुख्याने फक्त शेतीविषयक माहिती देण्याचं काम हे काही तरुण मंडळींनी आपल्या हाती घेतलेलं आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. परत या वृत्तवाहिनीला माझ्या शुभेच्छा देऊन धन्यवाद.